सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजी शहरातील स्वच्छतेबाबतच्या वारंवारच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर महापालिकेतील आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिलेत. त्यानुसार वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्याकडील घनकचरा व्यवस्थापनाची जबाबदारी वरिष्ठ लिपिक शीतल पाटील यांच्यावर सोपवली असून अन्य स्वच्छता निरीक्षकांच्या कामांमध्येही बदल करण्यात आलेत. इचलकरंजी शहरातील कचरा उठाव वेळेवर होत नाही यासह स्वच्छतेच्या प्रश्नावरून समाज माध्यमांबरोबरच राजकीय पक्षांकडून तक्रार आणि आरोपही होत आहेत. याची गांभीर्यानं दखल घेत आयुक्त पाटील यांनी सोमवारी घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्याकडील काही जबाबदाऱ्या काढून घेतल्या. आता त्यांच्याकडं केवळ वैद्यकीय आरोग्य, पशुशल्य चिकित्सा विभागाशी संबंधित कामकाज आणि जन्ममृत्यू विवाह नोंदणीची जबाबदारी देण्यात आली आहे. तर घनकचरा विभाग प्रमुख म्हणून वरिष्ठ लिपिक शीतल पाटील यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या आकृतीबंधामध्ये रिक्त सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारीपदी मंगेश दुरुक्कर तर दुरुक्कर यांच्याकडील मुख्य स्वच्छता निरीक्षक पदाचं कामकाज रफिक पेंढारी यांच्याकडे सोपवण्यात आलंय. मुख्य स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांच्याकडे घनकचरा व्यवस्थापन विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या मलेरिया औषध फवारणी कक्षाकडील कामकाजावर पूर्ण वेळ नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. एकूणच आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांच्या कामकाजात बदल केल्यानं याची महापालिका वर्तुळात चर्चा रंगली होती.